मंत्रिमंडळात फेरबदल होणार नाहीत असा दावा भाजप प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाणांनी केलाय आठ मंत्र्यांचे पत्ते कट होणार असल्याची चर्चा सुरू आहे मात्र रवींद्र चव्हाणांनी मंत्रिमंडळात फेरबदल होणार नाहीत असं स्पष्ट केलंय आजच सकाळपासून एक चर्चा सुरू आहे आणि त्यात म्हटलं जातं की महायुतीतले आठ मंत्री जेत्या बदलले जाणार आहेत आणि लवकरच मंत्रिमंडळात फेरबदल होणार आहेत राज्यातल्या मंत्रिमंडळात फेरबदल अपेक्षित आहेत म्हणजे तुमच्या पक्षाकडून किंवा महायुतीत काय अपेक्षित असं काही आहे नाही मला तर शंभर टक्के वाटतं की नाही बरं बाकी आता सकाळपासून सुरू झाले नाही काल रात्रीपासूनच सुरू झालं आहे असं वाटायला लागले आहे मी काय होतं की रोज कोणीतरी मी म्हटलं जसं की एक शब्द वर्तमानपत्रातून मीडियातून आणि आमच्या तोंडून सुरू झालेला आहे कोणता तरी एखादा नेरेटिव्ह काय सेट करावा त्याचा एक कोणी ना कोणीतरी तयार करत असतो त्यापैकी एक असावा असं मला वाटतं सध्या तरी मंत्रिमंडळामध्ये बदल होणार नाही अशी शक्यता स्वतः भाजपचे प्रदेशाध्यक्ष व्यक्त करत आणि भाजपनं ठरवल्याशिवाय काही मंत्रिमंडळामध्ये बदल होत नाही <laughs> त्यामुळे होतील असं काही दिसत नाही आणि महामंडळ आहे प्रत्येकाचा अगदी जिवाळ्याचा विषय कार्यकर्ता अगदी वाट बघतोय हो ते अद्याप झालेले नाही त्यालाही थोडा वेळ लागणार आहे त्यामुळे स्पष्ट संकेत आहेत थोडं थांबा योग्य निर्णय योग्य वेळेला होतील आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट प्रत्येक अपडेट साठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या